तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. Vlogerr welshetcha तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपला व्लॉग आहे फिशिंगचा. आज आपण एकदम अं, खतरनाक स्पॉटवर जाणार आहोत. मी तर पहिल्यांदाच चालू आहे या स्पॉटवर. आपला आपला दोस्त इकडे आहे.
मी दुसऱ्यांदा जातोय. मी दुसऱ्यांदा जातोय.
मी तर मी तर पहिल्यांदा गेलोय. आपला दोस्त दोन तीन वेळा जाऊन आला इथून.
नाही नाही, दोनदा दोनदा.
दोनदाच.
ही दुसरी पिढी, दुसरी पिढी.
आपल्या चॅनलचं नाव काय?
कोणत्या?
आपल्या <laughs> चॅनल डिलीट केलाय.
माझं चॅनल डिलीट केला मी. <laughs>
योगेश तेरे यांच्या चॅनलचं नाव आहे.
नाही नाही नाही, चॅनल नाही सांगायचं, चॅनल स्वतः आता.
आणि चॅनल
<laughs> मी आवरा सामान घेतलाय ना, मी कंटाळलोय, पक्का सामान घेतलाय.
आणि आमचं सामान इकडे सामान शिफ्टिंगचं काम चालू आहे. इकडे रॉड आहेत आपल्या, दादूस आहे, पनव आहे आणि आपला चॅनल डिलीट झालं.
आणि जाम दुर्लागत मजा करणार आहे मी. कंटाळलो, एवढ्या बॅगा टाकल्या माझ्या खांद्यावर.
मला तर वाटत नाही यांचा आमचा का होईल, कारण का नाश्ता तर आम्ही घेतला.
कायच मला वाटत नाही होईल.
तर आपले पब्लिक आता बसले इथे नाश्ता करायला. आता थोडासा आपण नाश्ता करणार आहोत इथे.
वडापाव खा, वडापाव.
वडापाव
पक्की भूक लागली.
वडापाव खाणार आहेत.
चार आणि पार्सल किती मला दे.
वडापाव तुडो बस तुडो. हे इकडे रेवसिस्टी आलेले आणि इकडे पब्लिक चाललेले सर्व.
आणि आम्ही आता आणि इकडं दाखव, मी मी सांगतो, कारण का आमची खलाटी अँगलची अर्धी पोरं येतात, तर आम्ही थांबलोय.
आणि आम्ही इकडे आता खाला टॅगलर आणि आता आम्ही इकडे चाय प्यायला चाललोय. इकडे हे सगळे एस टीची वाट बघतात, पण आम्ही आमच्या होडीची वाट बघतो आता थोड्याच वेळ.
हा, आणि मंडळी बघू शकता, आम्ही जिवंत भेट बघा, कोलब्या, आपल्या गावठी कोलब्या.
तर हा आपला जिवंत कॉलबे आणल्यात,
अभी मजा आएगा ना.
गावठी कॉलबे आपल्या.
दुर्ला दुर्ला दुर्ला.
हा आमचा मेन आमचा अध्यक्ष आहे, मंडळाचा अध्यक्ष मेन रॅम्बो सर आणि सर चिटणीस सर चिटणीस
आणि सरचिटणीस रे, सरचिटणीस सरचिटणीस महेश चोरगे आणि सहसचिव मनोज कुटे.
सर चिटणीस महेश चोरगे आणि सहसचिव मंट्याभाई.
ए मामा, सचिव सहाध्यक्ष महेश चोरगे, सहाध्यक्ष महेश चोरगे आणि मंडळाचे सचिव मनोज तरे, आपले मनोज कुटे.
हे सचिव कोण आहे ते?
भैया
मला टेन्शन आलं इथे. आले दोरल्या बिरल्या घेऊन आलाय माझ्या. आणि काय दारू गोळे घेऊन आले सोबत. आपला सगळा सेटअप आहे इकडे.
आम्ही पण आता आलो
तर ही गोड गोड बोलून माझ्याकडे सगळ्या रॉड दिल्यात आणि माझी एक बॅग दिली.
भाई, डेंजर वाकडे रात्री अडीच वाजता बनवलं होतं.
एवढा गोड गोड बोलून हे सगळं माझ्याकडे रॉड आणि बॅग दिलाय.
हा,
तर चाललोय घेऊन. काय प्लॅनिंग चाललंय काय माहिती साल्यांचा.
मछली मछली.
टाटू टेढ़े टेढ़े टे. मैं तालाब का सामने उभा.
स्पॉट आहे, तिथून आपल्याला जायचं पुढे. आपले पार्टनर गेलेत पुढे. लोकेशनवर जाण्यासाठी आपली आता गाडी आलेली आहे. गाडी म्हणजे होडी, ती तुम्हाला तुम्हाला गाडी. आणि आणि काय आणि आपल्याला आज खूप मजा करायची आहे. त्या बघ आपली बाई आणि इकडे आपली सर्व सर्व टीम आहे इकडे. माया आहे, मी आहे, हा आपला स्पॉट आहे इकडे आणि आपल्याला आता इथून खूप लांब जायचं आहे, जवळजवळ दीड दोन किलोमीटर जायचं आहे पुढे इकडे समुद्रात. टांड्याला इकडे रस्सी चलायचं काम दिलं त्याला. फायनली आपण आता आपल्या बोटीत पोचलेलो आहे. आता उभेच आहोत सध्या तरी, आता बसू थोड्या वेळात आणि आता आपण जायचं आहे आपल्या लोकेशनवर. भेटला इथे बोटीचा सकाळचा चावला आहे मावरा सकाळ सकाळचा. आम्ही कोळी दर्याचे राजे आहो आणि आम्ही आज दर्यान जाऊन मासेमारी करणार आहोत. तर खतरनाक असा लोकेशन हा इकडे अलिबाग आहे, समोर आपल्या दिसतोय तो अलिबाग इकडे, आणि हा पण अलिबागच आहे. हा स्माइल दिलेली आहे. आमचे लाईव्ह बेट, आमचे चार पाच
गावठी गावठी लाईव्ह भेट
आमचे चार पाच लाईव्ह बेट मेलेले आहे तिकडे.
शकताय आणि चिकन काढायला पले आणले, जाम जाम मजा करणार.
मंडळी आम्ही चिकन आणलं इथे आणि आता चिकन काढायला एक पली आणले. आता गणपती कालच गेले आणि आम्ही आता आज लगेच चिकन घेऊन आलोय आज आम्ही.
पण अर्धी मंडळी खातील, अर्धी खाणार नाही.
आणि
मी तर नाही खाणार, हे बाकी खाणार आहे.
हा आणि नागाबाई आमचं काही खाणार नाही बोलतोय, पण बहुतेक आता हाच जाम खाणार आहे.
करड खाद्या तू करड खाद्या.
आपले ना नालीच्या पुढे बसले होडीच्या, अशी कशी वरती वरती उडते बघा, कशी वरती वरती जाते. ह्या लाटा इकडे आणि या लाटा आणि या लाटा तिच्या आईची लाटा लाटा आलेल्या आहेत. आणि आपण आता आपल्या लोकेशनवर पोहोचणार आहोत, एक फक्त दोन मिनिटात पोहोचणार आहोत. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा पुढे. आता आपण जाऊन आता इकडे फिशिंग करायची आहे, म्हणून आता आपलं सेटअप बसवायचा आहे. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. नारळ फोडायचा आहे. तर हा आहे काशा खडक, इकडे आहे मुंबई आणि इकडे आहे टुंबई. हे रो रो चालले आता इथून.
मी घेते.
आता
कपिला झालं नाही वांग्याच्या लपका हाणायचा तर बडे काय.
आता आम्ही जेवायला बसलेलो, आता लंच टाइम चालू आहे.
अरे आम्ही आता जेवायला बसलोय, जाम जेवणार आहे.
आम्ही जेवाय बसलोय, जेवाय आम्हाला मटन आहे, चिकन आहे थोडा,
आजची तारीख तीन तांबे लागल्यान आपण नाही
टुसकी नाही, एक टुसकी नाही, एक चिंबुरा गवळा आहे छोटा.
दाखव दाखव. जेवाय या, जेवाय जेवाय या तुम्ही.
आम्ही आता चाललो डबल आता फिशिंग करण्यासाठी. आणि आमच्या इकडे बाबास इकडं काय काहीतरी करतोय इकडे बाबास आमचा रॅम्बो बाबास इकडे बसलाय. रॅम्बो बाबास त्याला टेन्शन आलाय, ऊन जाम लागलाय, इथं सावलीला बसलाय. आणि हे पार्टनर इकडे बसलात. पनू भाईनं आमचा काहीतरी लागला इथं. चालू आपण बघायला पटापट फास्ट.
वास्या वाघ्या इकडे दाखव. इथं पनू भाईने दुसरा मासा लागलाय, जिताडा आहे मोठा.
तो आलाय, जवळ आलाय. मामा जा, मामा जा तिथे जरा. नाही येत. ए थांब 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 थांब, चाललंय चाललंय चाललंय. तो बघ, तो बघ, मोठा मोठा आहे, जिताड आहे, जिताड आहे, बघितलं का? तो बघ, तो बघ, नेऊ दे, नेऊ दे. थांब थांब थांब.
तिकडे जायला भेटाल,
तू खाली राह, तू खाली जा.
ए चिकट आहे, चिकट आहे. वास्या, वू!
पाच सहा किलोच्या वरती आहे.
पाच सहा किलोचा आहे, पाच सहा किलोचा आहे.
सात आठ किलो आहे. चल चल, ठेव, चल, ठेव, चल.
टॉप साईज. इकडे दाखव पनू, इकडे डबल एकदा, डबल एकदा. खुश, फुल खुश, फुल खुश, फुल खुश डायरेक्ट.
पुढं आरामात, आरामात, पुढं आरामात. इकडे म्हणते म्हणते रोड कर, म्हणते रोड कर. गुरु हलकच हलकच हलकच. मामाला बोलो, मामाला बोलो. जा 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 जा. मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
तर मित्रांनो, आपण व्लॉगमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि आता आपण जायचं आहे घरी आपल्या. आणि आता आपली मंडळी येत आहे. आता सगळं आपण सामान पॅकअप करत आहोत आणि आपल्याला आता निघायचं आहे. आणि आता मच्छी दाखवतो एक. हे आपली मच्छी आहे, तांब आहे, खरब पालू, एकरू आहेत. आणि हा इकडं वाघे आहे खाली, मोठा वाघा खाली ठेवलाय. सहा साडेसहा किलोपर्यंत आहे वाघ तो. तांब आहे दीड किलोची, खरब पालू आहे आणि एकरू आहेत.